अधिवेशनाचा पहिला दिवस आहे आणि या पहिल्या दिवसामध्ये नेमकं पीक विम्याबद्दल नेमकं जे पीक विमा आता भरण्याचा सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये सुधारित नेमकं काय केलेलं आहे, जसे विरोधी पक्ष असतील, कृषी मंत्री असतील किंवा मंत्री असतील किंवा मुख्यमंत्री असतील, यांच्यामध्ये सुधारित याच्यामध्ये पीक विम्याबद्दल यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे. या बदल केलेल्या ट्रिगरमध्ये चार याच्यामध्ये ट्रिगर आहेत. या चार ट्रिगरमध्ये नेमक्या कोणकोणत्या स्टिकर बंद केलेले आहे आणि कोणतं स्टिकर चालू आहे याचं सविस्तर डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये क्लिअर करायच्या आहे. आणि शेतकऱ्याचं कशा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि पीक विमा भरायचा का नाही याच्याकडे सर्व शेतकऱ्याचं लक्ष केंद्रित झालेलं आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि मोठ्या मोठ्या कंपन्याला यांनी विमा भरण्याचं कॉन्ट्रॅक्ट दिलेलं असतं, त्यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा होत असतो. त्याच्यामध्ये घोटाळा झालेल्या कंपन्याचा जर काही नुकसान म्हणजे घोटाळा झालेला त्यांच्या निर्दर्शकता जर आलं तर याच्यामध्ये मंत्री किंवा कृषी मंत्री याच्यामध्ये त्यांच्यावर कारवाई करणार आहेत का किंवा त्यांच्याकडे त्यांच्या ब्लॅकलिस्टमध्ये त्यांची योजना म्हणजे कंपनी टाकणार आहे का, याचं सर्व डिटेल आपल्याला या Shivaji Classes Agricultureच्या माध्यमातून सर्व गोष्टी आपल्याला याच्यामध्ये विरोधी पक्ष नेते काय म्हटलेले आहेत, कृषी मंत्री काय म्हटलेले आहेत, याचं सर्व डिटेल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व गोष्टी क्लिअर करायचं आहे. आता याच्यामध्ये पीक विम्याच्या याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये 1 रुपयाची जे पीक विमा योजना सुरू केलेली होती, मागच्या वर्षी यांनी सुरू केलेली होती, त्या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल केलेला आहे आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुधार केलेला आहे. याच्यामध्ये सर्वात प्रथम 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याची योजना त्यांनी बंद केलेली आहे. म्हणजे यांना हे सर्वात मोठं नुकसान सर्व शेतकऱ्यांना आहे आणि आता याच्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विम्यासाठी त्यांना पैसे मोजावे लागणार आहेत. जसं की हेक्टरी जे काही उत्पन्न असेल, म्हणजे जे हेक्टरी त्यांना पीक विमा भरायचा आहे, हेक्टरी असेल किंवा यांना यांच्यासाठी पैसे मोपावे लागणार आहेत. त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये ट्रिगर, याच्यामध्ये 4 ट्रिगर होते. याच्यामध्ये 4 ट्रिगर नेमके कोणकोणते होते आणि याच्यामध्ये स्टार ट्रिगर आपल्याला एक पहिलं होतं स्थानिक नैसर्गिक आपत्ती, याच्यामध्ये 1 नंबरचा आहे. त्याच्यानंतर हंगामी प्रतिकूल परिस्थिती आणि त्याच्यानंतर काढणी पश्चात नुकसान भरपाई आणि त्याच्यानंतर 4 नंबरचा आहे पीक काढणी प्रयोग. याच्यामध्ये सर्वात आधी 4 आहेत. याच्यामध्ये पहिलं 1 नंबरचं स्थानिक नैसर्गिक आपत्ती हे उडवलेलं आहे पीक विम्याच्या कंपनीचे किंवा मुख्यमंत्री जे असतील माणिकराव कोकाटे साहेबांच्या याच्या कृषी मंत्र्याच्या याच्यामध्ये त्यांनी हे बदल केलेला आहे. त्याच्यानंतर या तिन्ही बिन स्टिकर बंद केलेले आहेत. याच्यामध्ये जर स्थानिक नैसर्गिक आपत्ती जर एखाद्या उदाहरणामध्ये जर पीक जर पेरणी झाल्याच्या नंतर 20 दिवसाच्या आत किंवा याच्यामध्ये पीक उगवून शक्ती जर झालेली नसेल तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारला शेतकऱ्याकडून म्हणजे शेतकऱ्याला याचा विमा त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लेम जर केला तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची त्याला भरपाई मिळणार नाहीत. याच्यामध्ये पहिल्या याच्यामध्ये मागच्या वर्षी याच्याकडे मिळत होतं, त्याच्यामध्ये 25% अग्रिमचा विमा असं त्यांच्या शासनाकडून दिलं जात होतं. त्याच्यानंतर दोन नंबर आहे हंगामी प्रतिकूल परिस्थिती, म्हणजे जर निसर्गाने जर आपत्ती झाली म्हणजे पूरग्रस्त झाला किंवा गारपीट झाली किंवा पुराच्या ग्रस्त किंवा माल हे झालेला आहे त्यांच्या याच्यामध्ये जरी नुकसान झालं तर त्यांना 25% किंवा 50% क्लेम केला तर भेटत होतं. पण आता याच्यामध्ये ही पण त्यांनी 8 स्टिकर त्यांनी उडवलं आहे. त्याच्यानंतर काढणी पश्चात नुकसान, म्हणजे जर काढणीला जर पीक आलेलं असेल याच्यामध्ये जरी नुकसान जर झालेलं असेल तर त्यांना शेतकऱ्यांना त्याचा मोबदला मिळणार नाही. स्टिकर हे केलेलं आहे. फक्त यांना काढणी किंवा काढणीसाठी जे काही असतील सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, मूग असेल, कांदा असेल, याच्यामध्ये जर त्यांची काढणी कापणी वगैरे झालेली असेल तर त्यांचं जर त्यांचं नुकसान झालं तर त्यांना 100% पीक विमा मिळणार आहे असं त्यांनी माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेबांनी यांनी सविस्तर त्यांच्या हिवाळी पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी क्लिप हे केलेली आहे. आता याच्यामध्ये जर सर्व शेतकऱ्यांना प्रश्न पडलेला आणि यांच्यामध्ये जे मंत्री असतील त्यांनी म्हटलेलं आहे की बाबा जर तुमचं जर पेरणी झाली आणि जर त्यांचे 20 दिवसाच्या आत जर त्यांचं जर पीकच उत्पन्न म्हणजे पीक पेरणी झालेली त्याचं जर उत्पन्न किंवा पीक पेरणी झाल्याच्या नंतर उगवून शक्ती जर नाही झाली तर त्या नेमके शेतकऱ्याने काढणीपर्यंत वाट बघायची आणि त्यांना पीक विमा मिळणार का, असा सर्वात मोठा प्रश्न त्यांनी विरोधी पक्ष यांनी उपस्थित केलेला आहे. विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे साहेबांनी प्रश्न त्यांना उपस्थित केलेला आहे की बाबा यांची पेरणी झाली, पेरणी झाल्याच्या नंतर निसर्ग आपत्ती झाली किंवा ढगफुटी झाली किंवा निसर्गाच्या त्यांनी जो नुकसान झालं तर त्यांनी काढणीपर्यंत वाट बघायची का? काढणीपर्यंत त्यांचं जर पिकच जर काढणीपर्यंत आलं नाही तर त्यांना पीक विम्याचा नेमका फायदा होणार काय? जर त्यांना पीक विमा भरून त्याचा फायदा काय होणार आहे जर काढणीपर्यंत त्याचं पीकच जर नाही आलं तर? त्याच्यासाठी सर्व त्यांनी विरोधी पक्ष अंबादास दानवे साहेबांनी प्रश्न केलेला आहे की बाबा ह्या तिन्ही ठिगर आहेत किंवा तुमच्या ज्या जेवढ्या 4 ज्या ट्रिगर आहेत त्या सर्व त्यांच्यामध्ये सुधार करण्यात यावा. जसं पहिली अट आहे, सर्व काही नियम अटी आहेत त्यांना सर्व काही गोष्टी त्यांनी क्लिअर करायला पाहिजे. आता याच्यामध्ये सर्व शेतकऱ्यांना अन्याय कोणता झालेला आहे? अन्याय नेमका झालेला आहे की बाबा सर्व शेतकऱ्याचा जर 4 स्टिकरमध्ये जर त्यांचे जर मान्य जर नाही झाल्या तर त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे आणि आता नुकसानाच्या भरपाईचं नेमकं काय करायचं आहे याच्याकडे कृषी मंत्री यांनी काही म्हणजे कुठल्याही प्रकारचा त्यांनी प्रश्न उपस्थित केल्याच्या नंतर आम्ही शासनाच्या ज्या सुविधा आहेत, जे आमच्या मंत्रिमंडळाने जे मान्य केलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी आम्ही हे करणार आहेत आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा याने आम्ही हे करणार नाही, म्हणजे बदल करणार येणार नाही असं माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेबांनी यांनी हे केलेलं आहे. आता अग्रिमचा विमा पण 25% यांना मिळणार नाही आणि सुधारित जे काही आहे त्यांच्या नियम अटीमध्ये त्यांना कुठल्याही प्रकारचा त्यांनी हे केलेला नाही. आता याच्यामध्ये सदाभाऊ खोत यांनी, भाजपचे नेते यांनी म्हटलेलं आहे की बाबा यांच्यामध्ये जर सुधार जर करत असाल तर सर्व शेतकरी पीक विमा भरतील आणि जर पीक विमा जर भरून जर काढणीपर्यंत त्यांना विमाचं रक्कम जे मिळणार आहे ते जर मिळत नसेल तर पीक विमा भरून काय फायदा आहे आणि जे काही रक्कम त्यांना भरावी लागणार आहे, सर्व शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत आहे. जर शेतकरी जर बोलत नसेल, जर शेतकरी जर शासनाला जर बोलत नसेल तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचं नुकसान होत आहे. आणि असं जर करत आलं जर सर्व शेतकऱ्यांना आवाज उठवायला पाहिजे आणि जर असा जर 1 रुपयाची योजना तर बंद पाडलेली आहे, त्याच्यानंतर पीक विम्याचं जर अशा जर त्यांनी आट लावल्या तर सर्वात मोठा फायदा सर्व कंपन्याला होणार आहे. ज्या कंपन्या त्यांचा विमा भरणार आहे त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होणार आहे. याच्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा फायदा होणार नाही आणि फायदा होणार नाही. कंपन्यालाच मोठं करायचं आहे का असं शासनानं ठरवलेलं आहे. जर बळीराजा जर शेतकऱ्या म्हणजे बोलत नसेल तर याचा कुठंतरी आवाज उठवला पाहिजे. जर शेतकऱ्याचा पीक विम्याला जर कुठल्याही प्रकारचा भाव मिळत नाही आणि भाव जर मिळून जर त्यांचे जर नैसर्गिक आपत्ती किंवा कुठल्याही प्रकारची जर आपत्ती जर झाली तर त्यांना कुठल्याही प्रकारचा विम्याच्या सहाय्याने किंवा होईना तर त्यांना विमा भेटत होता आणि कुठंतरी एक आर्थिक सहाय्य म्हणून शेतकऱ्याचा मिळत होती शासनाकडून. ती जरी आट त्यांनी म्हणजे ओघळून टाकलेली आहे. म्हणजे कुठल्याही प्रकारचं जर शेतकऱ्याला सरकारकडे लक्ष द्यायचं कसं आणि शेतकऱ्याकडे नेमकं बोलायचं कोण काय आहे याचं सर्व जे शेतकरी आहे त्यांना विमा भरण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी येत आहे. आणि जसं की जे PM किसानचा हप्ता विसावा आहे त्यांना पण त्यांनी कुठल्याही प्रकारचा यांच्यामध्ये भाव मिळाला नाही किंवा कापूस असेल, सोयाबीन असेल, याच्यामुळे सरकारनं केंद्र सरकारनं याच्याकडे कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. जर याच्यामध्ये भाव वाढीला जर किंवा याच्यामध्ये जर लक्ष वैयक्तिक केलेलं असेल माननीय कृषी मंत्री कोकाटे साहेबांनी यांनी कुठल्याही प्रकारचं यांनी वैयक्तिक लक्ष दिलेलं नाही. आता यांच्यामध्ये सर्वात मोठं हे आहे की बाबा याच्यामध्ये सुधार करण्यात आलेला आहे. या सुधार करण्यामध्ये ज्या ट्रिगर आहेत ते चारीला चारी तुम्ही मान्य करायला पाहिजे आणि सर्व गोष्टी त्यांनी क्लिअर करून सर्व गोष्टीच्या मध्ये आपल्याला हे करत नाही हे होईल तरच शेतकरी विमा भरतील किंवा याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा जर बदल नाही झाला तर शेतकरी पीक विमा भरून काय फायदा होणार आहे? फक्त कंपन्या मोठ्या होतील आणि शासनाच्या तिजोरीमध्ये त्याचा पैसा जाणार आहे आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा शेतकऱ्यांना फायदा होणार नाही. शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणामध्ये याचं नुकसान होणार आहे आणि याचं नुकसान भरपाईचं कोण देणार आहे आणि सरकार देणार आहे का याच्या.